नमस्कार, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना असे कोणकोणते प्रशिक्षणार्थी आहेत ज्यांच्या खात्यामध्ये आज वीस हजार रुपये पडलेले आहेत? तर खात्यामध्ये दहा दहा हजार असे दोन टप्पे करून खात्यामध्ये वीस हजार रुपये बऱ्याचशा प्रशिक्षणार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. जे त्यांचे एप्रिल आणि मे अशा दोन महिन्याचं ज्यांचं मानधन आहे तर ते जमा झालेलं आहे. काही प्रशिक्षणार्थी आहेत ज्यांचं एक महिन्याचं मानधन जमा झालेलं असेल, काही प्रशिक्षणार्थी यांचे दोन महिन्याचे मानधन जमा झालेले आहे. आता हे मानधन जे पाच महिने आहेत ज्यांचं रिजॉइनिंग झालेले आहेत आणि पाच महिन्याचे आहे, त्या पाच महिन्यातील दोन महिन्याचे मानधन जमा झालेले आहे आणि जमा होण्यास सुरुवात सुद्धा झालेली आहे. काही प्रशिक्षणार्थ्यांच्या खात्यात जमा सुद्धा झालेले आहेत आणि संध्याकाळपर्यंत सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. म्हणजे आतापर्यंत बऱ्याचशा प्रशिक्षणार्थ्यांच्या खात्यामध्ये या एप्रिल आणि मे अशा दोन महिन्याचे मानधन त्यांच्या डीबीटी द्वारे दहा आणि दहा असे करून दोन टप्प्यामध्ये मानधन जमा झालेले आहेत. म्हणजे ते लगेच दहा आणि दहा असे दोन मेसेज येऊन तुमच्या खात्यामध्ये वीस हजार रुपये जमा झालेले आहेत. असे कोणकोणते प्रशिक्षणार्थी आहे, तुमचा जिल्हा आणि तुमचा तालुका आणि तुम्हाला पैसे आलेत का, कमेंट करून नक्की सांगा. असे कोणकोणते जिल्हे आहेत आणि कोणकोणते विभाग आहेत आपल्याला समजेल की आज त्या प्रशिक्षणार्थ्यांचं मानधन त्यांच्या खात्यामध्ये डीबीटी द्वारे कौशल्य विकास विभागाने टाकलेला आहे आणि कोणकोणते विभाग आहेत अजून त्यांचं मानधन टाकण्यासाठी राहिलेलं आहे. तर मानधनाची प्रोसेस सध्या सुरू झालेली आहे. आता हळूहळू तुमचे जे मानधन आहे ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये ज्या प्रशिक्षणार्थ्यांची प्रोफाईल अपडेट आहेत अशाच प्रशिक्षणार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडत आहेत. तुम्हाला मेसेज सुद्धा प्रूफ सुद्धा दाखवतो, इथं तुम्हाला दिसत असेल तर या पद्धतीने मेसेज आलेले आहेत. तुमच्या डीबीटी द्वारे तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत. ज्या प्रशिक्षणार्थ्यांची प्रोफाईल अपडेट झालेली आहे, ज्यांची प्रोफाईल अप्रूव्हल झालेली आहेत, अशांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत. आता हे दोन महिन्याचे जमा झाले, राहिलेले तीन महिन्याचे पण पैसे लवकर तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. या प्रशिक्षणार्थ्यांना आता थोडा दिलासा भेटलेला आहे. तुकाराम बाबा असल, कौशल्य विकास विभागाला पण आम्ही बऱ्याच वेळा भेट दिली. तुकाराम बाबांनी पण सांगली येथून बऱ्याच वेळा प्रशिक्षणार्थ्यांचं मानधन जमा करण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि त्याला कुठेतरी यश आलेलं आहे. प्रशिक्षणार्थ्यांचं मानधन जमा होण्यास आता सुरुवात झालेली आहे आणि हे जे पाच महिने जे वाढून कार्यकाळ भेटलेला होता त्याचं हे मानधन आहे आता सध्या पडत आहे. तर हे मानधन कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणकोणत्या विभागातील लोकांना आलेलं आहे आज कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे आपल्याला समजेल. आणि ज्या प्रशिक्षणार्थ्यांचं अजून मानधन आलेलं नाही, जमा झालेलं नाही, त्यांची आपण कौशल्य विकास विभागाकडे चौकशी करता येईल. तुमचं मानधन जमा झाले असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि ज्यांचं मानधन जमा झालं नाही त्यांनी पण संध्याकाळपर्यंत वेट करा, वाट बघा, आलं तर सांगा, नाही आलं तरी कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे आपल्याला समजेल. आणि पुढे पण तुमचं जे मानधन आहे तीन महिन्याचं ते सुद्धा लवकरच खात्यामध्ये येणार आहे. त्याची प्रोसेस सध्या सुरू आहे. आता सध्या दोन महिन्याचं, कोणाला एक महिन्याचं मानधन त्याच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, काहींच्या खात्यामध्ये जमा सुद्धा झालेले आहेत. तर मानधनाविषयी बऱ्याच दिवसापासून प्रशिक्षणार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न होते, आमचं मानधन कधी येणार, आमचं मानधन कौशल्य विकास कधी पाठवणार. तर आता मानधन टाकायला सुरुवात झालेली आहे आणि लवकरात लवकर तुमच्या विभाग सुद्धा, तुमचा जिल्हा सुद्धा तुमच्या खात्यामध्ये पैसे लवकरात लवकर येऊन जाणार आहेत. धन्यवाद.